मित्रांनो नमस्कार. अ, कल्याण पूर्वेतील महत्त्वाच्या प्रश्नावर आपण बोलतोय. अ, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपली जी घरं आहेत, हा, रहिवाशांची जी जुनी तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची, साठ वर्षापूर्वीची, म्हणजे अगदी एकोणीसशे नव्वदच्या आधीपासूनची जी काही घरं आहेत, त्या घरांच्या करपावत्यांवरती एक शिक्का आहे, जो शिक्का अनधिकृत अ, बांधकामाचा शिक्का आहे. या अनधिकृत बांधकामाच्या शिक्क्यामुळे लोकांचं लाखो रुपयाचं नुकसान होतंय. कसं होतंय हे तुम्ही लक्षात घ्या. अ, माझ्या एका प्रभागातील एक व्यक्ती आले होते की त्यांच्यावरती त्यांच्या सुनेने थोडंसं अ, घरातल्या अ, याच्यामुळे गुन्हा दाखल केला होता डोमेस्टिक व्हायलन्सच्या संदर्भातला. आणि या डोमेस्टिक व्हायलन्सच्या माध्यमातून त्या घरातील पाच सदस्यांवरती गुन्हा दाखल झाला होता. आणि त्यांना जेव्हा अ, जामीन देण्याची वेळ आली त्यावेळेस आजूबाजूचे लोक असतील आणि चांगलं कुटुंब होतं, त्यामुळे आजूबाजूचे लोक पण आली, त्यांचे नातेवाईक आले, परंतु सगळ्यांच्या घराच्या पावतीवरती हा अनधिकृत बांधकामाचा शिक्का असल्यामुळे ते जामीनदार म- कोर्टामध्ये चालले नाही. आता अशा परिस्थितीमध्ये अक्षरशः हतबल झालेलं कुटुंब त्यांनी पेड जामीनदार कुणी उभे केले आणि त्यांना त्या जो काही खर्च आला तो एक ते दीड लाखाचा खर्च आला. ही अतिशय गंभीर बाब असून अ, आपण ही लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेस लोकांना लोन लागतं, पर्सनल लोन लागतं, मुलांच्या लग्नासाठी लागतं किंवा एज्युकेशनसाठी लागतं, तर त्या एज्युकेशन लोनसाठी ज्यावेळेस सिक्युरिटी देण्याची वेळ येते, कोलेटरल सिक्युरिटी किंवा तारण देण्याची वेळ येते, तेव्हा सुद्धा हे आपली घरं चालत नाही, बँक त्याला नाकारतं. त्याचं कारण एकमेव आहे की अनधिकृत बांधकामाचा शिक्का. हा शिक्का खरं तर कल्याण पूर्वेवर लागलेला एक मोठा शाप आहे. आणि मग अनेक कुटुंब अशी, माझ्याकडे एक कुटुंब आलं होतं की त्यांना एमबीबीएस साठी मुलाला प्रायव्हेटमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं आणि नेमकं त्यांना जेव्हा लोन लागलं तर त्या लोनसाठी ते बऱ्याच बँका फिरले, पण प्रत्येक बँकेमध्ये त्यांना या अनधिकृत बांधकाम असलेल्या घराचे पेपर्स चालले नाही, त्यांनी ते तारण म्हणून घेतले नाही. अखेर या व्यक्तीने, त्या कुटुंबाने प्रायव्हेट फायनान्स आणि इतर घरातले दागदागिने मोडून त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी लावले. हा किती मोठा अ, आर्थिक फटका त्या कुटुंबाला बसला असेल तुम्ही विचारात घ्या. त्याचबरोबर तुम्ही ब- ज्या वेळेस ही घरं विकायला जातो आपण त्या वेळेस सुद्धा, म्हणजे अगदी स्टेशनच्या जवळची घरं आहेत, परंतु त्याची तितकी किंमत येत नाही. त्याचं एकमेव कारण की अनधिकृत बांधकामाचा शिक्का. त्यामुळे आम्ही कमीत कमी किमतीमध्ये ही घरं विकावी लागतात. अर्ध्या किमतीतच घरं विकायला लागली असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. चांगल्या चांगल्या इमारती दिसतील तुम्हाला ज्या जुन्या नव्वदच्या आधीच्या आहेत, मोठ्या अपार्टमेंट सारखी आहे. मी स्वतः त्या बिल्डिंगमध्ये राहत होतो. मला जेव्हा एज्युकेशन लोनची गरज लागली त्यावेळेस सुद्धा आम्हाला लोन त्या घराचं तारण ठेवून घेता आलं नाही. ही पण मोठी शोकांतिका आहे. तर या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. दुसरी आता मोठी गोष्ट, एखाद्याला लोन लागणार नाही, एखाद्याला जामीनची गरज नाही, परंतु आता आपल्या इथे विकासक आले. आता विकासक तुम्हाला धमकी वजा भीती घालतायत की तुमचं घर अनधिकृत आहे, अनधिकृतचा शिक्का आहे, आम्ही कधी पण तुम्हाला खाली करू शकतो, तुमच्या भिंती आहेत, तुमची जमीन नाही, अशा पद्धतीचं जे काही वातावरण विकासक तयार करतायत हे संपूर्ण कल्याण पूर्वेत होणार आहे, सगळीकडे होणार आहे. त्यामुळे लोकांनी आत्ताच सजग झालं पाहिजे. आणि हाच मुद्दा घेऊन मी पुन्हा एकदा स्मरणपत्र दिलंय महापालिकेला आणि मुख्यमंत्र्यांना की आमच्या घरावरचे अनधिकृत बांधकामाचे शिक्के तुम्ही घालवा. दोन हजार वीस एकवीस पर्यंत बावीस पर्यंत मुंबईतल्या झोपड्या अधिकृत होतात आणि कल्याण पूर्वेतील, कल्याणमधील, कल्याण डोंबिवलीतील घरं अधिकृत होत नाही. दोन हजार आठ नंतर तुम्ही सरळ अनधिकृतचे शिक्के मारलेले आहेत आमच्या घरांवरती. ही अतिशय गंभीर बाब असून लोकांनी ही लक्षात घेतली पाहिजे. आणि आम्ही कल्याण विकासिनीच्या माध्यमातून पुन्हा एकदा लोकांना पण आव्हान करणार आहे की तुम्ही येत्या निवडणुकीमध्ये अगदी भविष्य बहिष्कारासारखं अस्त्र सुद्धा उभारलं पाहिजे, जेणेकरून प्रस्थापित पक्षांना, सत्ताधाऱ्यांना आणि प्रस्थापित जे नेते मंडळी आहेत यांना सुद्धा कळू द्या की आमचा इतका मोठा जीवन मरणाचा प्रश्न आहे, जो आमचा मूलभूत प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही आमचा मूलभूत अधिकार सुद्धा बजावणार नाही. अगदी आम्ही नोटा बजावू आणि अगदी वाटलंच तर आम्ही या विषयावर न बोलणाऱ्या लोकांना मतदानच करणार नाही. अशी ठाम भूमिका जोपर्यंत तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुमच्या घरावरचा अनधिकृत बांधकामाचा शिक्का हे प्रशासन आणि राज्य शासन हटवणार नाही. ही तुम्ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, अनेकदा आपण बघतो की या सगळ्या परिसरामध्ये म्हणजे तुमचं कोशवाडी असेल, आनंदवाडी असेल, त्यानंतर तुमचं लक्ष्मीबाग असेल, गणेशवाडी असेल, तुम्ही चिकणीपाडा घ्या, तुम्ही मंगलराघवनगर घ्या, आमचं परशुरामवाडी घ्या, हे सगळा जो परिसर आहे या सगळ्या परिसरातील लोकांच्या घराच्या कर पावत्यांवरती हाच शिक्का आहे. हा शिक्का म्हणजे आमच्यावर लावलेला हा शाप आहे. कल्याण पूर्वेतील रहिवाशांच्या जो जीवन मरणावरती पडलेला एक शापाचा शिक्का आहे. आणि हा शिक्का जोपर्यंत महापालिका आणि राज्य शासन मिळून ह्या निर्णय घेत नाही, हटवत नाही, तोपर्यंत आम्ही खरं तर वोटिंगच करणार नाही. अशा पद्धतीचं एक जनजागृती कल्याण विकासिनीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि मी यातून सुद्धा, या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही या निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना, उमेदवारांना, पक्षांना, प्रस्थापित पक्षांना, सत्ताधारी पक्षांना ठणकावून सांगा की पहिल्यांदा हे तुम्ही आमचे शिक्के काढा आणि नुसतं आश्वासन चालणार नाही, नुसतं पत्रव्यवहार करून आम्ही शिक्के काढू, आम्ही बघू, करू, हा विषय चालणार नाही. अशा पद्धतीचं ठाम भूमिका नागरिकांनी, मतदारांनी घेतली पाहिजे. अन्यथा आम्ही असेच भरडले जाऊ, आर्थिक प्रश्नाने भरडले जाऊ. आमचं घर हे अतिशय जिव्हाळ्याचं असतं, ह्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही भरडले जाऊ येणाऱ्या काळामध्ये. ही बाब लक्षात घ्यावी. धन्यवाद. मित्रांनो नमस्कार. कल्याण पूर्वेतील महत्वाच्या प्रश्नावर आपण बोलतोय.